नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
चेन स्नॅचिंग गुन्ह्यातील दोन आरोपी जेरबंद करून तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. दोन चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनची कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री किरणकुमार चव्हाण, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके, नाशिक शहर यांनी चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत गुन्हे शाखेत सूचना दिलेल्या आहेत. इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांच्या सुमारास फिर्यादी ह्या रस्त्याने जात असताना स्वामी विवेकानंद हॉल, स्टेट बँक, इंदिरानगर, नाशिक येथे ग्रे रंगाच्या ॲक्टिवावरील एका इसमाने फिर्यादी यांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र जबरदस्तीने हिसकावून घेऊन निघून गेला. याबाबत इंदिरानगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पंच्याऐंशी ऑब्लिक वीस पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ चार प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्हा दाखल होताच गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, मनोज परदेसी, अतुल पाटील, प्रकाश बोडके अशांच्या पथकाने घटनास्थळी भेट देऊन सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे सदर आरोपिताचा शोध केला. सदर आरोपीच्या शोधासाठी सुमारे साठ ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करण्यात येऊन आरोपी राहत असलेल्या ठिकाणापर्यंत पोहोचले. त्या परिसरात माहिती काढत असताना दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील पोलीस हवालदार मनोज परदेसी व पोलीस हवालदार अतुल पाटील अशांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आर्यन केटरर्स, विनयनगर, नाशिक येथे कामाला असलेला सलमान नावाचा इसम याने सोनसाखळी चोरी केली असून तो सोन्याची माळ विक्री करण्यासाठी विनयनगर आर्यन केटरर्स समोर उभा आहे. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन, नाशिक शहर यांनी पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, पोलीस हवालदार अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, प्रकाश बोडके, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले अशांचे पथक तयार करून मिळालेल्या बातमीची खात्री केली असता आरोपी सलमान छंगा खान, वय तीस वर्ष, राहणार अख्तर खान यांचे आर्यन केटरर्स दुकानात विनयनगर, नाशिक, मूळ राहणार अमुआ जहुअर सिसाई, पोस्ट दिवा, तालुका जिल्हा नानपुरा, उत्तर प्रदेश हा मिळून आला असून त्याच्याकडून इंदिरानगर पोलीस स्टेशन अंतर्गत येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पंच्याऐंशी ऑब्लिक वीस पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ चार प्रमाणे गुन्हा दाखल गुन्ह्यातील सोन्याचे मंगळसूत्र, Bajaj Activa, moped, mobile phone असा एकूण दोन लाख अठ्ठावीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. त्यानंतर त्यास विश्वासात घेऊन अधिक विचारपूस करता त्याने गायकी कॉलनी दत्त मंदिरजवळ नाशिक रोड येथून दिनांक सत्तावीस चार दोन हजार पंचवीस रोजी एका महिलेची चेन बळजबरीने हिसकावून निघून गेल्याचा गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्यावर उपनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे शहात्तर ऑब्लिक वीस पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ चार प्रमाणे दिनांक सत्तावीस चार दोन हजार पंचवीस रोजी दाखल गुन्हा उघडकीस आला आहे.
सदर गुन्ह्यातील चोरी गेलेली चेन ही त्याने त्याचा मित्र अमोल मधुकर शहाणे, वय सेहेचाळीस वर्ष, राहणार फ्लॅट नंबर ए चार, ड्रीम घरकुल, कोयना अपार्टमेंट, नवरंग कॉलनीजवळ, दसक जेल रोड, नाशिक रोड यास विक्री केली असल्याने त्याच्याकडून चौदा ग्राम वजनाची एक लाख एकोणावीस हजार रुपये किमतीची सोन्याची लगड जप्त करण्यात आली आहे. अशा प्रकारे नाशिक शहरातील इंदिरानगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पंच्याऐंशी ऑब्लिक वीस पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ चार प्रमाणे दोन उपनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे शहात्तर ऑब्लिक वीस पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ चार प्रमाणे दाखल असलेले दोन गुन्हे उघडकीस आणून दोन आरोपी जेरबंद करून एकूण तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री किरणकुमार चव्हाण, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, मनोज परदेसी, अतुल पाटील, प्रकाश बोडके, नंदकुमार नांदुर्डीकर, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, प्रवीण वानखेडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके अशांनी केली आहे.